नमस्कार बहिणींनो आणि भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपलं जे की जे 30 Day to 30 ब्लॉगचं चॅलेंज आहे तो त्यामधला हा आपला 13वा ब्लॉग. तर मग हे बघा, मस्त आलो या घरामध्ये. ही दीदीला पण घेऊन आलो. आणि एक अशी गोष्ट आहे की ती खूप म्हणजे खुशीची गोष्ट आहे आमच्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण. तर ती गोष्ट आपल्याला माझे साहेबच सांगतील.
बस झालं.
<laughs>
तर आजचा विषय असा होता मित्रांनो की दिवसाच्या ब्लॉगची सुरुवात मी करणार. <laughs> म्हणलं काही विषय नाही कर, आणि काही दिवसानं होईन कालांतरानं लवकरात लवकर ब्लॉगिंगचं चॅनल द्यायचं बी. आणि हे पहा, मी ब्लॉग एडिट करतो आणि आमचा हा माणूस काय करू राहिला बाबू,
माईक घेते ती, माईक.
काय करू राहिला? इकडे बेटा, ये ये इकडे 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 माईक घेऊ.
माईक.
तू काय करू राहिली अडी? तुला कोणा बोलवलं? मावशीने बोलवलं? खरंच?
तिला जर कोणी काही विचारलं ना तर ती माझंच नाव घेईल की मला मावशीने सांगितलं हे काम करायचं. तिला म्हटलं चल बाबा व्हिडिओ बनवता, आपण व्हिडिओ बनवते. लगेच स्वतःच्या हाताने पावडर लावली आणि मला बोलली गंधक लावून दे.
अरे पा, लिपस्टिक बी लायला हे पा.
आणि स्वतः आली पण मेकअप करून.
हो, तर चला धीरे धीरे पोरगी बी कॅमेरा फेस करायला लागली आहे ना. मावशी मानीन लावून दिलं, मावशीने लावून दिलं. मुलं देवाघरची फुलं, खरं बोलली होती.
पावडर स्वतःच्या हाताने लावली म्हणून अशी लागली.
हो काय? पावडर तू लावली की मावशीने लावली? मावशीने लावली, तू लावली? सांगत बी नाही भाऊ तू, सांग ना.
मी लावली म्हणा, मी लावली.
हा, मावशीनं लावून दिली ना मावशी. बरं बरं, तू जेवली का? काय जेवली? ठेसा? नाही रे बापा, अजून स्वयंपाक नाही झाला आपल्या घरी. स्वयंपाक पण नाही झाला अजून, म्हणजे ठेसा जेवली. ठेसा कुकडे जेवली बेटा तू? इकडे तोंडात बोट नाही घालू. सगळे नमस्कार कर म्हणा. नमस्कार
असं का? नमस्कार भावांनो बहिणींनो, असं म्हण.
नमस्कार कर. हां, नमस्कार नमस्कार म्हणा.
सरळ सरळ असं.
सरळ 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 असं असं. हां,
नमस्कार. मोबाईलमध्ये पाय.
चला, ती पोरगी थोडी सरमते बिचारी, जाऊ दे, काही विषय नाही. आणि मित्रांनो, आनंदाची बातमी अशी होती की जाऊ दे, नको सांगेल ना की सांगू,
आणि आनंदाची बातमी आहे, तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हा आनंदाची बातमी शेअर करतो, सांगतो, सोशल मीडियावरती टाकतो, तेव्हा काही ना काही आपल्यासोबत वाईट होतं.
वाईट होते प्रत्येक वेळेचंच आहे. आणि काय बी मित्रांनो झालं, त्याची खुशी झाली त्या गोष्टीची आणि ते टाकलं की 2-3 दिवसांना आपल्याला एक नाराजगीची फेस करावं लागते. ते मला चांगलं नाही वाटत, पण जाऊ द्या, असो.
म्हणतात की आनंद जास्त शेअर नाही करायचा, पण आपले भाऊ लोक आहे, तुम्ही तुमच्यासोबत करावंच लागेल. आता 4-5 दिवसात ते बी सांगू तुम्हाला की काय विषय आहे. तर आता सध्या तर मस्तपैकी हा जे की मॉर्निंगचा त्या 9 वाजले आणि 9 वाजेला आम्ही हा ब्लॉग सुरू केला. 9 वाजेपर्यंत थोडं काम करत होतो, ते काम झालं आणि मस्त एक वाटलं की खरंच येईल सांगा. पण अजून मी मनातून एक इच्छा की माझा मित्र म्हणे की तू हे प्रत्येक गोष्टी हे शेअर नको करत जाऊ आणि पाहायला म्हणजे ते कसं असं वाटते आणि नजर लागते, आपली बी आपल्याला नजर लागते, बाकी वैयक्तिक तर जाऊ दे. बरोबर आहे सरला, याच्यावर तुझे काय म्हणणं आहे?
हो, नजर हे पहिले मला पण हे नव्हतं की नजर ही रिअल आहे म्हणून, पण आता मलाही असं वाटतं की नजर ही लागू शकते, लागते म्हणून. कारण आम्ही खूप गोष्टी सोशल मीडियावरती शेअर करतो ना, तर त्याच्यानंतर असं होतंच की हां.
लवकरच आम्हाला त्याचा एक निगेटिव्ह फेस म्हणजे पाहायला भेटते, बरोबर. आणि ते म्हणतात मित्रांनो, जर शिक्केची एक बाजू चांगली तर एक बाजू म्हणजे ते दोन्ही बाजू आपल्याला पाहायला लागतात आणि शिक्का तर काही मधात राहत नाही <laughs> अशी काही गोष्ट. तर दिदू तुला काय पाहिजे? पण ज्याला समजलं त्याला समजलं मित्रांनो की ह्या आनंदाची बातमी काय होती. तर तुला काय वाटते?
ज्यांना ज्यांना समजलं असेल
नाही कमेंट नका करू म्हणा.
ते कमेंट नका करू.
बरं बरं, अजून आणि मस्त आमच्या नवीन घरातच आम्ही हा ब्लॉग बनवतो आहे, हे बघू शकता. मेन विषय अडी बनवायचं कारण हेच की इथं लाईट खूप मस्त आहे आणि सूर्य आहे, वर सूर्याचा प्रकाश येऊ राहिला इथं येऊ राहिला. आणि जर घरात ब्लॉग बनवत असलो तर जो की LED light आहे त्या समोर बसून करावं लागते. तर बाहेर नॅचरल लाईटमध्ये आणि जे लाईट आपण स्वतः घरामध्ये बसलो याच्यामध्ये ब्लॉगिंग करायला थोडं अलग अलग हे फेस करावं लागते. तर म्हणलं चला मस्त मोकळ्या वातावरणामध्ये व्हिडिओ बनवू. आणि असं काहीतरी मित्रांनो घराचं काम इथपर्यंत आलं. तर विटा टाकल्या, लवकरात लवकर याच्यावर बी एक हे चढीन स्लॅब लेवल होईल हे लवकरच. आणखी दिदू थांबणं बाळा.
आम्ही जेव्हा घरातून आलो ना, तर आम्ही असा विचार करून आलो की आपण ना आपला आनंद शेअर करू म्हणून. पण मग आता इथं आलो, मग विचारात पडलो आम्ही दोघंही की शेअर करावं की नाही करावं. तुम्हाला काय वाटतं?
मला असंच वाटतंय की कालो की काल महाकाल आपल्यासोबत आहे, काही विषय नाही, काही होत नाही. पण जेव्हा दोन वेळ आपल्याला त्यानं सतर्क केलं की जास्त काही हे करू नका, तर तेव्हापासून मला असं वाटते आता की नाही करायला पाहिजे शेअर म्हणून. तर मित्रांनो हे बघू शकता घराच्या बाहेर मस्तपैकी हे वावर आहे आणि वावरात तिकून आहे सातपुडा पर्वत, जे की तुम्हाला दिसत असेल. बापरे पूर्ण ढगानं हे बघू शकता ते बा, हे छोटीशी लाईनी भेंडी दिसते तुम्हाला, ते सातपुडा पर्वत आहे. आणि एक दिवस आपण हे बा एक कार्टून, हे कार्टून सरला आणि मी, आम्ही तिघंजण तडी जाऊ मस्तपैकी आणि तुम्हाला त्यातला बी व्ह्यू दाखवू. काही दिवस आहे मोजकेच बाकी. दिदू काय म्हणणं आहे तुझं? काय म्हणणं आहे तुझं? मावशी म्हणणं आहे तुझं? कॅमेरा चालू नसले म्हणते, मी बोलतो तुम्ही ऐका ना म्हणते, आणि आता काही बोलतच नाही तू. हे टीका रे बापा, मग पोग्याचा टीका हा पोरगा लय बदमाश आहे लय. हा ना भाई.
नाही मारलं, मारलं. तिला हे बरोबर रागवलं किंवा काही मारलं गिरलं तर बरोबर खेळ्यावर येते ते. नाक कुठे दाखवू तुया? चपटे.
तुम्ही कसे आहात म्हणा, बोल ना.
कसे आहात? जेवण झालं का? चहा पेले का? तू किती वर्षाची आहे?
किती वर्षाचे? 2 वर्ष.
हां, 2 वर्षाची आहे.
किती वर्ष झाली? 2 अडीच.
किती वर्षाची असतं?
नाही हो, जास्त नाही, एक वेळ तरी झाला नाही.
नाही. तर ती किती वर्षाची आहे हो तू दिदू? किती वर्षाची आहे? 3 वर्षाची. 3 वर्षाची. <laughs> तर काही हे 2.5 ते 3 वर्षाचे आहे मित्रांनो. एवढं काही कन्फर्म माहीत नाही की बर्थडे डेट पाहून सांगू, आहे की नाही म्हणा. हाव. हां, तर मित्रांनो असा काहीतरी आजचा विषय आणि खरंच मस्तपैकी असं वाटत होतं की तुम्हाला सांगा, पण शेअर करायला थोडं कचकटून राहिलं मन आणि त्याच विषयावर डबल डबल बोलायला नाही पुरत. तर हे बघू शकता असं आता ही इथपर्यंत काम चालू होतं आणि याच्यामध्ये या नवीन घरात ब्लॉगिंग बनवायची एक हेच मजा वाटते की वरून जी सरळ लाईट येते सूर्याची, जे लाईट सरळ म्हणजे या घरामध्ये येते आणि ब्लॉगिंग बनवायला एक नंबर वाटते. बाकी जर आपण तिकडल्या घरात जर ब्लॉगिंग केली तर विषय असा होऊन जाते की आपल्याला आहे ना, म्हणजे मेन म्हणजे हे होते की जो लाईट आहे ते एकाच लाईट आहे समोर बसून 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 तो व्हिडिओ बनावा लागते. त्याच्यानं मी थोडा इंटरफिरन्स ते व्हिडिओ बनवतो. अजून तो मी नाही स्टुडिओचा जो एक लाईट आणला होता, टेबल आणला होता, ते केलं मी ना, म्हणजे टेबल नाही आणला, लाईट आणला फक्त. अजून त्याच्यामध्ये 1-2 लाईट टाकायला लागतील तेव्हा तुम्हाला मी प्रॉपर ते दाखवू शकतो. तर तुझं काय म्हणणं आहे, काय बोलते?
ही साहेबाची जागा आहे बरं का. ही मला आताच बोलली की उठ, ती बाबाची जागा आहे.
हां, <laughs> उठ ते बाबाची जागा आहे, असं काही नाही की बाबाची जागा आहे, बाबाच्या जागेवर सगळे बसू शकतात, पण जेव्हा हां हाव जेव्हा बाबा काम करतात ना तेव्हा बाबाला डिस्टर्ब नाही करायचं, आहे ना? म्हणा हो म्हण.
पण आम्ही करतो मग.
हो. दादा कुठे गेला आपला? विवेक कुठे गेला? विवेक कुठे गेला? विवेक शाळेत गेला. आजचा वार मंगळवार, सोमवार, सोमवार सॉरी सोमवार आहे ना आजचा? बरं, तर मित्रांनो आता सोमवार आमचा दादू सकाळी सकाळीच बिचारा शाळेत गेला. आता 9, 9:30, 10 वाजले झाले आणि तो शाळेत थोडा लवकर जाते. पण ठीक आहे मित्रांनो, अजून काही बोलायचं तुले? काय बोलायचं? ये हो दीदी, माही दीदी का बोलायचं? ओके मित्रांनो ना, बाय बाय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा, फॉलो करा.
बोलो.
ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा. हर हर महादेव,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो.
हा, लाईक करा मग.
लाईक करा. Bye
Bye bye.
Bye bye.